अज्ञात चोरट्यांनी सहाचाकी ट्रक लुटला, 5,22,000 रुपयांचे नुकसान. मानेगाव येथील घटना. bhandara जिल्ह्याच्या मानेगाव सडक येथील जनसुविधा केंद्राजवळ उभ्या असलेल्या सहाचाकी ट्रक अज्ञात 3 ते 4 चोरट्यांनी लुटला. या घटनेत चोरट्यांनी 5,22,000चा मुद्देमाल लंपास केला. जनसुविधा केंद्राच्या पहारेदाराला धक्काबुक्की करून मारहाण केली आहे. मानेगाव सडकजवळील जनसुविधा केंद्राजवळ ट्रक MH 40 CD 3694 हा ट्रक उभा होता. तेवढ्यात 3 ते 4 अज्ञात इसमांनी ट्रकजवळ येऊन कर्तव्यावर असलेल्या जनसुविधा केंद्राच्या पहारेदाराला धक्काबुक्की करीत मारहाण केली. ट्रकमध्ये असलेल्या काळ्या रंगाच्या ट्यूबसहित सिएट कंपनीचे 29 टायर प्रत्येकी 18,000 रुपये किमतीचे एकूण 5,22,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.